जय भीम, नमो बुद्धाय. विश्व बौद्ध धम्मध्वज दिनानिमित्त आज अ, मिलिंद स्टुडंट वेलफेअर असोसिएशन तर्फे शंभर फुटाचा धम्मध्वज घेऊन अ, विद्यापीठ परिसर ते बौद्ध लेणी परिसरापर्यंत एक गौरव रॅली काढण्यात आलेली आहे. त्या गौरव रॅलीमध्ये सर्वांनी सहभागी होण्याचे आवाहन अ, मागील दोन दिवसापासून आपल्याला फेसबुक, इंस्टाग्रामच्या माध्यमातून करण्यात आलेले होते. तरी आज अ, या रॅलीला सुरुवात झालेली आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
काय चालू आहे तुझं?
ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या या धम्मध्वजातील जे विविध रंग आहेत त्या रंगांचं महत्त्व जगाने आता जाणलं पाहिजे आणि जगाने मान्य केलं आहे की जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे आणि बुद्धाचा हा धम्मध्वज तोच संदेश आपल्या रंगांच्या माध्यमातून देत असतो आणि म्हणूनच जागतिक पातळीवरती बौद्ध धम्माच्या या ध्वजाचं अत्यंत महत्त्व आहे आणि या महत्त्वामुळेच आजचा दिवस आम्ही जल्लोषात साजरा करतो.
मग किती फुटाचा ध्वज आहे?
हा शंभर फुटी धम्मध्वज आहे.
मराठी घ्या.
नाही बोललेच नाही सगळे. बंदीची बंदीची काय बंदीची बाई.
बंदीची
आज ध्वजरॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल आपण?
नमो बुद्धाय, जय भीम. आज धम्मध्वज म्हणजेच पंचशील ध्वजाचं आज रॅलीचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण जगभरामध्ये पंचशील ध्वजाचे मिरवणूक काढतात. खरं तर पंचशील ध्वज जो आहे हा ध्वज भगवंताच्या जीवन प्रणालीच्या मध्ये असलेला हे आहे. कारण हे जे काही पाच रंग दिलेले आहेत हे पाच रंग भगवंतांच्या जीवन प्रणाली म्हणजे त्यांच्या संपूर्ण कायेपासून हे बनलेला पंचरंगी ध्वज आहे. आणि हा पंचरंगी ध्वज जशा प्रकारचा त्वचा, व्हेन्स म्हणजे नसा, हे संपूर्ण या याच्यामध्ये दिलेलं आहे. हा निळा रंग, पिवळा रंग, केसरी रंग, पांढरा रंग अशा प्रकारचे जे रंग दिलेले आहे या रंगामध्ये काहीतरी दडलेलं आहे आणि म्हणून भगवंताच्या जीवन प्रणालीमध्ये, भगवंतांच्या कायामध्ये जे काही असेल त्यामधून हा पंचशील ध्वज या ठिकाणी संपूर्ण जगामध्ये या पंचशील ध्वजाची मिरवणूक निघत असते. आणि हा पंचशील ध्वज आजही सुद्धा गेल्या बऱ्याच वर्षापासून आयुष्यमान सचिन निकम, वानखडे सर, परत तिथून नाही तर बनसोडे साहेब, कमलेश नरोडे आणि विद्यार्थी संघटनेमधून जे काही विद्यार्थी आहेत किंवा जे काही मान्यवर आहेत हे संपूर्ण या ठिकाणी पंचशील ध्वजाची मिरवणूक काढत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ गेटपासून ते बुद्ध लेणीपर्यंत या ध्वजाचं मिरवणूक निघत असते, ध्वज धम्मध्वजाची मिरवणूक निघत असते. आणि या मिरवणुकीमध्ये दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने उपासक वर्ग उपस्थित आहात. जय हिंद.
आवी.
धम्माची गरज या जगाला आता खऱ्या अर्थानं लक्षात आलेली आहे आणि त्यामुळे
त्याच्यात माझा नंबर टाक आणि माझ्या नंबरावर.
आहे विद्यापीठात.
पंचशील ध्वजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धम्म ध्वजाचा.
चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा धम्मध्वज चिरायु हो, धम्मध्वज चिरायु हो. जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एका लाईनीत घ्या, एका लाईनीत.
ध्वजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यांनी वंदना घेऊन कार्यक्रमाची रॅलीची सुरुवात करण्यात आली. रॅलीची सुरुवात करण्यात आली. शंभर फुटी धम्मध्वज.
यही भारत की शान है.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाम है जग में बुद्ध का नाम है, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, पंचशील ध्वजाचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जग में बुद्ध का नाम है.
पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
आंबेडकरांचा.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा,
गाड़ी चालू करने की गरज भी नहीं है, ऐसे ले गए नीचे तक.
पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा. जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पंच पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा. जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
विजय असो. विजय असो. जय असो. ए मध्ये होऊन थांबा. विजय असो.
वा वा, व्हेरी गुड. बोलो बोलो बोलो. और एक बार.
विजय असो.
हा सौ आहे इकडनं.
विजय असो. ज्या बाबासाहेबांना टाका तर पाठीमागे टाका, तुम्हाला जे सोबत येईल.
बाबासाहेब बाबा
पलीकडे दोन आहे.
जाधव सर या या. अं, आपल्या बेगमपुरा पोलीस स्टेशनचे विशेष शाखेचे इन्चार्ज आयुष्यमान जाधव सरांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करावा.
व्यवस्थित करा.
तसेच आपल्या सर्वांकडे जे पुष्प आपण दिलेले आहे ते पुष्प आपण सर्व गौतम बुद्धांना वाहूया आणि त्यानंतर आपण या ठिकाणी सामूहिकपणे वंदना घेऊया आणि आजच्या धम्मध्वज रॅलीचा आपण या ठिकाणी समारोप करूया.
ही मेणबत्ती घ्या,
मेणबत्ती लावूया.
लाव.
या साहेब.
मग तो फॅन बंद करायचा नाही तर मग बाहेर लावायचं असेल बाहेर लावा.
बाहेर लावा, बाहेर.
हा, आज या बुद्धलेणीच्या पायथ्याशी असलेल्या प्रमुख द्वारामध्ये आपण आला. अध्यक्ष मंडळी, बाल मंडळी मंडळी, उपासक उपासिका आणि काय काय त्यांची पदवी ते आहे म्हणजे जाधव साहेब
सचिन भाऊ निकम यांना नेतृत्वात
नाही.
सचिन निकम सचिन निकम यांच्या नेतृत्वाखाली रॅली निघली.
सचिन निकम यांच्या नेतृत्वाखाली आज या पंचशील ध्वजाची रॅली निघाली होती. आज त्यांच्या नेतृत्वात पहिल्या प्रथम आपण तिन्ही रत्नाला शरण जाऊया, बुद्धाला, धम्माला आणि संघाला. ज्याला गुडघ्यावरती बसता येत असेल त्यांनी बसावं, ज्यांना बसा बसता येत नाही. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्वामी. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. ज्याला क्षमा याचना येत असेल त्यांनी म्हणावं, नसेल तर मला परवानगी द्यावी. ओकास वंदामि भन्ते द्वारतेन कात्तां साब्बां अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास आहं भन्ते त्रिशरणेन सपंचशीलं धम्मं याचामि
पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कृत्वा शीलं
अनुग्रहं कृत्वा शीलं देतमी भन्ते
देतमे भन्ते द्वितीयंपि तृतीयंपि
द्वितीयंपि तृतीयंपि यमः वदामि तवदेत
अहं भन्ते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
दोन मिनिट.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तीसर सरगमन संपुन्नो
अहं भन्ते.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जोपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादट्ठाना Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
तीसरणेन सर्दं पंचशीलं धम्मं साधुतं सुरक्तिं कथवा अभमादेन शील संपादे थप्पा.
अहं भन्ते.
साधु साधु साधु.
साधु साधु साधु.
बुद्धं नमामि,
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
धम्मं नमामि, संघं नमामि. तथागताच्या मुखातून निघालेल्या आशीर्वाद गाथेने मी तुम्हाला आशीर्वाद देत आहे. आपण सर्व उपासक उपासिका ज्याप्रमाणे पौर्णिमेचा चांद शीतल असतो, प्रकाशमय असतो, तसंच सर्व ते उपासक उपासिक घरामध्ये आपले वातावरण प्रकाशमय व्हावं, त्यांना बल मिळावे, त्यांना शक्ती मिळावी, धन संपत्ती मिळावी अशी दाट कामना तथागताच्या मुखातून निघालेल्या आशीर्वाद गाथेने मी तुम्हाला आशीर्वाद देते. सर्वांनी हात जोडावं. दुःख पत्ता दुःख भय पत्ताचे निर्भय, सुख पत्ताचे सुखा भंतु सुभे पिपाणी एता वर्तजनी सम्मत पुरुषं सभे देवर्मोदित्व सम संपत्ती सिद्धिया दान ददंतु सद्दा शील रक्षन्तु सबदा भावना फिरता होंतु गच्छन्तु देवता गता सभ्ये बुद्धा बलपत्ता भजकानंच गुरु अरंताच ते जन रख बंधामी सबसु आकाश ढाज भोगट्टा देवा नंगम हिंदिका यंतन अनुमोदित्वा चिरक बुद्ध शासन आकाश ढाज भोमट्टा देवा नांगम हिंदिका यंतन अनुमोदित्वा चिरकं संगकरंती सभीतिवो युवजंतो सबरोगो विनाशतु माते भवन्तन्तरायो सुखी दिगायको भव. अभिवादन शीलचे वटपचनो चत्तारो धम्म वदन्ति आयुवन्नो सुखं बलं भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सूर्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानु सब संघानु भावेन सदा सूर्ति भवन्तु ते.
साधु साधु साधु.
महासाधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
सुखी हो, मंगल हो, ठीक आहे.
वरवरचे मूर्ती सांगायचं.
धम्मध्वज धम्मध्वज या दिनानिमित्ताने आपण सर्वात मोठी रॅली आपल्या औरंगाबाद झाशी महानगरीमध्ये सचिन भाऊच्या नेतृत्वामध्ये निघाली. दरवर्षी ती यावर्षी निघाली. आपण सर्वांनी सहकार्य केले त्याबद्दल संयोजन समितीच्या वतीने आभार मानतो आणि एक धम्मपद वामनदादा कर्डकांचा धोका अंतरा सादर करण्याचा प्रयत्न करतोय.
पाठीमागे टाका माई, त्यांना बसवा.
वामना म्हणताय, गाडी निघाली, अहो गाडी निघाली, धम्म प्रचारासाठी न गाडी निघाली, गाडी निघाली, हे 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 गाडी निघाली, धम्म प्रचारासाठी न गाडी निघाली. या सुपूत सारे पहा, धरणीचे तारे पहा, या सुपूत सारे पहा, धरणीचे तारे पहा, वस्ती विहारी, अहो वस्ती विहारी, नाग नदीच्या काठीन गाडी निघाली, धम्म प्रचारासाठी न गाडी निघाली, हे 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 गाडी निघाली, धम्म प्रचारासाठी न गाडी निघाली. धन्यवाद.
शहरामध्ये धम्मध्वज रॅलीचं आयोजन करीत आहोत. याही वर्षी छोट्या खाली पद्धतीने काय होईना आपण खंड न पडू देता ही रॅली याही वर्षी आयोजित केली. आपण सर्व मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झाला. पुढच्या वर्षी आपण सर्व मिळून या शहरामध्ये ऐतिहासिक आणि जगाला हेवा वाटेल अशा पद्धतीची बौद्ध धम्म ध्वज रॅली काढण्याचं नियोजन करू. आपण सर्वांनी सर्व त्या नियोजनामध्ये सहभागी असू. आज आपण सर्व या रॅलीमध्ये सहभागी झाला याकरिता मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. जय भीम. चला.